चेतेश्वर पुजाराची क्रिकेटमधून निवृत्ती समोर आलेली आहे. निवृत्तीची घोषणा त्यानं केलेली आहे. cricket च्या सर्व प्रकारातून पुजारानं निवृत्ती घोषित केलेली आहे. चेतेश्वर पुजारानं क्रिकेटमधून निवृत्ती घेतलेली आहे. cricket च्या सर्व प्रकारामधून पुजारानं निवृत्ती घेण्याचा निर्णय घेतलेला आहे. तर cricket विश्वातून ही महत्त्वाची बातमी, चेतेश्वर पुजारा यानं क्रिकेटमधून निवृत्ती घोषित केलेली आहे. cricket च्या सर्व प्रकारामधून आपण निवृत्त होतोय अशी घोषणा त्यानं सोशल मीडियावर केलेली आहे. सोशल मीडियावर एक पोस्ट करत त्यानं आपला एक फोटो टाकलेला आहे आणि thank you असं त्यानं कॅप्शन दिलेलं आहे आणि हा पोस्ट फोटो त्यानं केलेला आहे. cricket च्या सर्व प्रकारामधून आपण निवृत्ती घेतोय असं त्यानं घोषित केलेलं आहे. तर cricket च्या सर्व प्रकारातून पुजारानं निवृत्ती घेतलेली आहे. त्यानं सोशल मीडियावर एक पोस्ट शेअर केलेली आहे. cricket दरम्यानचा एक फोटो त्यानं सोशल मीडियावर पोस्ट केलाय आणि thank you असं त्यावर कॅप्शन लिहिलेलं आहे आणि आपण क्रिकेटमधून निवृत्ती घेतोय असं त्यानं जाहीर केलेलं आहे. तर cricket विषयातून ही अत्यंत महत्त्वाची बातमी, चेतेश्वर पुजारा यानं निवृत्ती घेतलेली आहे. त्यानं सोशल मीडियावर आपल्या निवृत्तीची घोषणा केलेली आहे. निवृत्ती संदर्भात त्यानं माहिती दिलेली आहे.
Zee 24 Taas.